आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहिणीचा बसलोय बघा आता निवांत येऊन. कोणाची एक ना दोन दोन ना भाऊ भाऊ बहिणींनो, इथं शांत वाटतं बघा, शांत भाऊ बहिणींना वाटतं या. थोडं चालतो बरं खेळायला बाहेर, बसलो आता निवांत. आता जायचं बघा घरी थोड्या वेळानं भाऊ बहिणींनो. घरी बी काहीच एवढं न नव्हतं बघा करमत भाऊ बहिणींनो. म्हणलं ते येऊन बसावं थोडं कुठेतरी जाऊन, आज बाहेर निवांत होतो म्हणल्यावर. आज काय काम पण नव्हतं बा भाऊ बहिणींनो, काहीच नव्हतं काम होतं. पण काय झालं भाऊ बहिणींनो, काम होतं आपल्याला, पण ते थोडं मिस्टर म्हणलं की आज नको जायला, उद्यापासून कामाला जा. तर भाऊ बहिणींनो आता उद्यापासून जायचं बा कामाला. आहे तर बसलो निवांत. हे तर लयच गाड्या वा वाटत भावा बहिणींनो. निवांत बसलो आता काय, पण एक ना दोन ना भावा बहिणींनो आपलं निवांत बसलोय निवांत. काय भावा बहिणींनो घरी बी काय कर्माना काय व्हायना म्हणून चला म्हणलं बसू आपलं निवांत घरी जाऊन, कुठे तरी जाऊन बसलो. तर बसलोय बघा इथं फ्रेश वातावरण आहे, बसलो होतो. घरी पण काय बघा एवढं नव्हतं बघा, नव्हतं बघा करमतून काय नव्हतं, आपलं बसलो होतो निवांत. काय भाऊ बहिणींनो काय आणि सांगून काय तुम्हाला फायदा येतावा काय आता काय नाही, आपलं निवांत फ्रेम मध्ये कुठे बसाय येऊन बसायचं.
काढू का ह्याच्यावर? ते बंद कर ना.
काय आता बसतोय बघा येऊन लांब बस. आता बघा भाऊ बनून निवांत बसलो बघा. पण एक ना दोन ना इकडे आल्या ना भाऊ बनवून लय दिवसात म्हणतो इकडे जायला पे पेरायला जाल जाईल कुठेतरी, पण का काय भाऊ बनवून आपल्याला वेळेत मला मला नव्हतं भेटत. आता आलो बघा थोडं येऊन बसलो. आता जायचं बघा घरी थोड्या वेळानं. अजून घरी बी घ्यायला काय म्हणजे करमत पण नाही भाऊ बहिणींनो, काय कायच होत नाही. त्याच्यामुळं ह्याच्या ह्याच्यामुळे मी काय होतं भाऊ बहिणींनो, जाऊ आपलं फिरायला कुठेतरी मस्तपैकी असं फिरलो, मस्त वाटलं बाबा मला बरं बा भाऊ बहिणींनो. काय तेव्हा भाऊ बहिण आपल्या जिंदगी एकदाच आहे बघा, काय आपण सारखंच ना जन्म घेऊ शकत भाऊ बहिणींनो. आपल्या जिंदगी एक एकदाच आपल्याला जिंदगी म्हणजे देव आपल्याला ते करतो, जेव देतो. लय वेळा जेव काय ते देत नाही देव देव पण ते पण बघतो भाऊ बहिणींनो, वरनं बघतो देव पण देव देव. आता आलो बसलो बघा निवांत, झंझट नाही कोणाची माग भाऊ बहिणींनो. असं भाऊ बहिणींनो फ्रेश वातावरण म्हणजे मध्ये का नाही मग लयच भारी वाटतं बघा. असं कुठं जायचं म्हणलं जर हे करायला फिरायला. आता भाऊ बहिणींनो आपलं नुसतं ग डेमगाव ते आपलं वरकुटं भाऊ बहिणींनो नुसतं बोर झालं तर बघा, नुसतं बोर व्हायचं बोर तेवढं हिंडून. चला मग थोडं लांब म्हणलं जाऊ म्हणलं फिरायला. सुट्टे होते मग म्हणजे सुट्टे काय म्हणजे कसं होतं भाऊ बहिणी होते काम काय आपलं नव्हतंच काम बी. म्हणलं चला आता उद्यापासून काम चालू चालू काम भाऊ बहिणीनो, जायचं बघा कामाला. चला मग आलो फिरायला.